याविषयी मुख्यमंत्र्यांनी एकदा जाहीरपणे पत्रकारांशी संवाद साधला.
महाराष्ट्र की राजनीति में इस समय एक बड़ा बयान चर्चा का विषय बना हुआ है. शिवसेना उद्धव बालासाहेब ठाकरे गुट के सांसद Sanjay Raut ने राज्य सरकार पर गंभीर आरोप लगाए हैं.
इतकी लूट या महाराष्ट्रात सुरू आहे आणि त्या लुटीचा परिणाम या महाराष्ट्रावर दहा लाख कोटीचा वर कर्जाचा डोंगर होण्यामध्ये झाला.
राउत ने कहा है कि राज्य का पैसा जनता और किसानों तक नहीं पहुंच रहा, बल्कि एक विशेष नेता के पास जा रहा है. Sanjay Raut का कहना है कि सरकार भ्रष्टाचार में डूबी हुई है और जनता के लिए आने वाला पैसा योजनाओं में खर्च होने के बजाय सत्ता पक्ष के नेताओं की जेब में जा रहा है.
राज्याची आर्थिक दुरावस्था इतकी कधीच झाली नव्हती. आर्थिक शिस्त लावणारे अजित पवार याच्यावरती काही भाष्य करणार आहेत?
उन्होंने सीधे सवाल उठाते हुए कहा, जनता का पैसा आखिर जाता कहाँ है?
त्यांना आर्थिक शिस्तीची फार काळजी असते, पण स्वतःच्या लोकांना महाराष्ट्र लुटू द्यायचं
अब देखना दिलचस्प होगा कि राउत के इन आरोपों पर सत्ताधारी पक्ष क्या जवाब देता है.
हे धोरण. याविषयी मुख्यमंत्र्यांनी एकदा जाहीरपणे पत्रकारांशी संवाद साधला पाहिजे. इतकी लूट या महाराष्ट्रात सुरू आहे आणि त्या लुटीचा परिणाम या महाराष्ट्रावर दहा लाख कोटीचा वर कर्जाचा डोंगर होण्यामध्ये झाला. राज्याची आर्थिक दुरावस्था इतकी कधीच झाली नव्हती. आर्थिक शिस्त लावणारे अजित पवार याच्यावरती काही भाष्य करणार आहेत का? त्यांना आर्थिक शिस्तीची फार काळजी असते, पण स्वतःच्या लोकांना महाराष्ट्र लुटू द्यायचा हे धोरण आहे. मग देवेंद्र फडणवीस यांचा असेल मुख्यमंत्री म्हणून, अर्थमंत्री म्हणून अजित पवार असतील आणि दुसरे ते एक डाकू मानसिंग बसलेलेच आहेत अमित शहाच्या कृपेने. ती तर डाकू मानसिंगचीच टोळी आहे, चंबळ खोऱ्यातूनच बहुतेक आले आहेत ते इथे महाराष्ट्र लुटायला. काय होणार या महाराष्ट्राचं, या महाराष्ट्राच्या पुढल्या पिढीचं नऊ लाख कोटीचं कर्ज कोणी केलं, का झालं, कोणत्या योजनांमुळे झालं? चारी बाजूने महाराष्ट्र ओरबडला जातो. जो पैसा राज्याच्या तिजोरीत यायला हवा तो पैसा कोणाच्या तरी खिशात जातोय. तीन तीन हजार कोटीचे टेंडर्स अबो करून हा पैसा लुटला जातोय. समृद्धी महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग असे अनेक जे योजनांची दोन लाख कोटीची कामं मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून जी देण्यात आली त्याचा कुठे आता पत्ताच नाही, कागदावर आहेत. ठेकेदाराकडून कमिशन घेतलं पंचवीस टक्के. ही लूट आहे. एस आर एमध्ये जाऊन बघा, मुंबईच्या एस आर एमध्ये महेंद्र कल्याणकर नावाचे जे अधिकारी बसले आहेत त्यांच्याविषयी रोज एवढी माहिती येते. काय करतात राज्याचे मुख्यमंत्री?
एस आर ए प्रकल्प कोणत्या पद्धतीनं गरिबांच्या हक्कांवर गदा आणून हा पैसा कुठे जातो आहे, कोणत्या राजकीय पक्षाकडे जातोय, कोणत्या नेत्याच्या किंवा त्या नेत्याच्या गटाकडे जातो आहे, याबाबत महाराष्ट्राला आता चिंता लागून राहिलेली आहे. आम्ही नेपाळचा संदर्भ दिला की यांना मिरच्या झोंबतात, मग ते आम्हाला माओवादी ठरवतात, नक्षलवादी ठरवतात. पण नेपाळ असाच लुटला राज्यकर्त्यांनी, नेपाळ अशा प्रकारेच लुटला आणि त्यातून जो उद्रेक झाला तो अत्यंत धक्कादायक होता. त्याचं समर्थन मी करत नाहीये, पण लोकांच्या संयमाचा बांध इथे तुटतोय. दहा लाख कोटीचं कर्ज या राज्यावर. आणि
Subscribe now and press the bell icon.
जी, तुम्ही तुमचे ते National हायवेचे जे मेन आहे.
Never miss an update.